सफला एकादशीला भगवान विष्णूला करा ह्या गोष्टी अर्पण. हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची विशेष रूपात पूजा करण्याची परंपरा आहे. हिंदू कॅलेंडरनुसार पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला सफाळा एकादशी म्हणतात. त्या दिवशी श्री हरी पूजनासह व्रत केल्याने मनुष्याला सर्व संकटातून मुक्ती मिळते आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. आम्ही तुम्हाला सांगतो की नवीन वर्ष दोन हजार चोवीस मध्ये यश एकादशी सात जानेवारी रोजी आहे. अशा स्थितीत या दिवशी श्री हरी विष्णूची पूजा करण्यासोबतच या गोष्टी अर्पण करू शकता. असे केल्याने तो आनंदी होतो आणि तुम्हाला सुख, समृद्धी, संपत्ती आणि सौभाग्य प्रदान करतो. चला जाणून घेऊया सफाळा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला काय अर्पण करावे. यश एकादशीला हे भगवान विष्णूला अर्पण करा. पंचामृत अर्पण. मान्यतेनुसार भगवान विष्णू पंचामृताने खूप प्रसन्न होतात. त्यामुळे त्यासोबत स्नान करण्याबरोबरच त्यांना नैवेद्य दाखवावा. पंचामृतात दूध, मध, तूप, साखर आणि ड्राय फ्रूट्स घालू शकता. असे केल्याने सुखसमृद्धी प्राप्त होते. दूध अर्पण करा. जर तुमच्या कुंडलीत चंद्राची स्थिती कमकुवत असेल तर सफाळा एकादशीच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूला दूध अर्पण करू शकता. असे केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्यांपासून आराम मिळतो. तीळ. मान्यतेनुसार भगवान विष्णूला तीळ अर्पण केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते. अशा स्थितीत भगवान विष्णूला तिळाचे लाडू वगैरे अर्पण केले जाऊ शकतात. केळीचा भोग. भगवान विष्णूंना केळी खूप आवडतात. त्यामुळे त्यांनी केळीला फळ म्हणून नक्कीच अर्पण करावे. यामुळे संपत्ती आणि समृद्धी येते. तुळशीची डाळ अर्पण करा. भगवान विष्णूला अन्न अर्पण करताना त्यात तुळशीची पाने जरूर ठेवा. याशिवाय तो अन्न स्वीकारत नाही. गूळ आणि हरभरा डाळ यांचा नैवेद्य. जर तुम्ही भगवान विष्णूला काही अर्पण करू शकत नसाल तर तुम्ही गूळ आणि हरभरा डाळ देऊ शकता. यावर भगवान विष्णू खूप प्रसन्न होतात आणि आपल्या भक्ताला मोक्ष देतात. नशीब, अमाप पैसा आणि पद आणि प्रतिष्ठा मिळेल.